अग्न भोजन पाहिजे म्हणजे काय? न अग्न काय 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 न अग्न म्हणजे अग्नी न लागलेलं भोजन मला पाहिजे.
क्या बात.
आपलं दुसरीकडे चालतो विषय.
सुंदर सुंदर.
बरीच लोक सांगतात विवस्त्र होऊन भोजन करा, तसलं काय नाही. न अग्न, अग्नी न लागलेलं मला भोजन पाहिजे.
क्या?
असं कोणतं त्यावेळेस काय सोलर होते का काय? त्यावेळेस काय प्रेशर कुकर होते का बाहेर ठेवून भात आला लागेल? हा, असं काय नव्हतं. मग त्यावेळेस अग्नी न लागलेलं भोजन म्हणजे मातेच्या स्तनातलं दूध, दुसरं कुठलंच नाही. मग आता यांना दूध जर आपल्याला प्राशन करायचे तर हे एवढे मोठे, मग यांना काय केलं पाहिजे? यांना बाळ बनवलं पाहिजे. महाराज त्यावेळेला अनसुये मातेचे जे पती होते, काय नाव? बोला ना, अत्री. हा, अत्री ऋषी महाराज जात असताना त्या ठिकाणी ते परिक्रमेला जात असतात, त्यांनी एक जल अभिमंत्रित करून दिलं होतं बरं का. ते जल सांगितलं, तुला कुठलाही प्रसंग तुझ्यावरती आला तर ह्या जलाचा प्रयोग करायचा, तुला या जलानं.